तर मित्रांनो, खूप पाऊस येतोय, पावसाचा रिमझिम पाऊस हे चालू आहे. वातावरण खूप एकदम ढगाळ वातावरण आणि एकदम मस्त वातावरण आहे. तर मी आलो आहे टेरेसवरती. सकाळी सकाळी एकदम ढगाळ वातावरण आणि मस्त निसर्गासंग एकदम जवळीक साधल्यासारखं वाटतंय मित्रांनो. बघा, मुलांना खूप खूप आनंद येतो याच्यावरती, टेरेसवरती सकाळी सकाळी. सकाळचे 9 वाजले आहे, पण आता असं वाटतं की जसे का सकाळचे 7च वाजले. एकदम पावसाचं ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण आहे, मस्त सुंदरशी असं हे वाटतं. सकाळी सकाळी आग लावलेली आहे, डम्पिंगचा धुवा वाटते मला. सुरुवातीला असं बघितलं तसं वाटलं की जसे का आग लागली आहे की काय आहे तिथे. तेव्हा बघू शकता. आणि पावसाचा मोसम असल्या कारणानं ना सकाळी सकाळी. तर आज आषाढी एकादशी आहे आणि रविवारी आहे. हां, त्या दिवसाने चांगला दिवस आहे एकदम इथे. आणि इथं बघा मित्रांनो, इथं नाला आहे आमच्या घराच्या बाजूने हे नाला आहे. तर नाला फुल एकदम फुल वाहून चाललेला आहे आणि पावसाने रात्रभर येत आहे. खेळतात बघ देऊ, हां पायाला बघ, हां हां काय लागला नाही पाहिजे पायाला. ते नवीन बिल्डिंग आहे, नवीन बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन चालू आहे इथे. हां, हे मुलगी ब्रश करता करता आली, ब्रश केलं नाही आहे. काय करतो बाबा देऊ, कलर करतो भावी? हे बघ माझी मुलगी, हे भावी आहे, सांग मी म्हणा इकडे बघ बोल मित्र, आम्ही म्हणा मी कलर करते, बोल
मी आता कलर करते.
काय करतो भावी?
मी कलर करते.
हां, हे बघा पेंटर, आमच्या घरचेच पेंटर आहेत. हे बघा मित्रांनो, पावसाच्या अगोदर हा नवीन ब्रिज बांधला आहे. हां, तर तो ब्रिज बांधल्यामुळे नाल्याचं पाणी आता व्यवस्थित वाहते, नाहीतर नाल्याचं पाणी असं होतं की ते रस्त्यावर येत राहत नव्हता, काय नाही ते. एक एक डिश आहेत, वेगवेगळ्या कंपनीच्या डिशेस आहेत वेगळ्या. पाणी बिल्डिंगच्या जोरात पाऊस आला की बिल्डिंगचं पाणी खाली यायचं, तर त्यामुळे याचं आम्ही ताळपत्र्या लावलेल्या आहे तिथे. हे बघा. हां, तर मित्रांनो तुम्ही पण सांगा, तुमच्या बिल्डिंगच्या आतमध्ये पाणी येत होतं काय की, आणि तुम्ही अशा ताळपत्र्याचा जुगाड केलेला आहे का, असा कधी केलेला आहे का? केला असेल तर तुम्ही सांगा कोणाकोणाच्या बिल्डिंगमध्ये केलेलं आहे. काय करू बोलतो पप्पा, हाय कर भाई जाऊ. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या बिल्डिंगा दिसतात ना, हा आमचा पूर्ण दत्तनगरीचा कॉम्प्लेक्स आहे पूर्ण. हा येतोय पूर्णा गावामध्ये, पूर्णा गाव विलेजमध्ये. हे बघू शकता किती मोठा कॉम्प्लेक्स. हां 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 बघत नसतात तिथं. टेरेसवरती आणत नाही, टेरेसवरती आणलं ना ती ही मुलं काही सरळ एका ठिकाणी तिथून वरून बघायचा प्रयत्न करते. बघतं काय बघतं, काय बघतं जाऊ? हां, काय बघतं?
चाल बघ, चाला
पाला कौवा बघतोय, कावळा बघतोय.
चावला
अच्छा, भेटलं तुला तार.
तार.
काय काम करते ताराचं?
ए मम्मीला देणार मी तार.
अच्छा, मम्मीला देणार तार, बोलतो मम्मीला पाहिजे. तर आता हिला टेरेसवरती दिसला, तर आता ही चालली मम्मीसाठी घेऊन तार. तेव्हा तार घरी घेऊन जाणार होती आणि हे डोक्यात घालते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुम्हाला आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला तोपर्यंत बाय.
बाहेर जाणार पप्पा आता.
हां, चिकन नाही आहे आज, आषाढी एकादशी आहे.
तर एकादशी आहे.
हां, आज चिकन नाही आणणार.
एकादशीला काय करतात?
साबुदाणा, साबुदाण्याच्या वडी, हां साबुदाणा खिचडी खाता.
आता पप्पा जाणार बाहेर सिलेंडर आणायला.
सिलेंडर आणायला, सिलेंडर तर आणायचं आहे.
हा, बाहेरच नाही चालणार.
<laughs>
तुम्ही मग बाहेरच नाही चालणार.
बाहेर कशाला जायचं? हां,
रिक्षा.
रिक्षा घेऊन आज घरी घरी ही आहे आमच्या पाण्याची टाकी आहे, याच्यामध्ये पाणी येते. हां, पाणी टाकी येतं आणि याचंच पाणी येतं आणि पाणी सोडायचं काम माझंच आहे. टाकी कुणाकुणाच्या याच्यामध्ये हे कमेंटमध्ये सांगा. हां
ये पावसाची मजा. माझा फोटो काढा.
हां,
चला ठीक आहे.
कुठे कशाला? हां, कुठं काय करतो तू? हा चढते तिथे, हा पडशील ना. हां, हे मुलं ऐकत नाही बघा, शिडीवर चढायला पाहिजे. हां, हे बघा, हे दुसरी ही पण चढायला दे. उतर खाली, चढा बरं, खाली पडशील ना, उतर लवकर, चढू नका, उतरा खाली. हां हां, लागणार तिथं, खाली उतरा भावी, चल देऊ. तर चला मित्रांनो, टेरेसचा ब्लॉग आम्ही आता शूट केलेला आहे. आता हा घरी जाऊन एडिट करतो, त्यानंतर आम्ही हा अपलोड करूया. तर हा आमचा टेरेसचा ब्लॉग आणि सकाळचा छोटासा हे तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग, चला चला. हां काका.